शिरूर येथील ग्रामसेवक कामात हलगर्जीपणा करत असून गावात सातत्याने गैरहजर राहत असल्याचा आरोप करत शिवसेना शिंदे गटाने गटविकास अधिकाऱ्यांकडे त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे या मागणीसाठी पंचायत समिती कार्यालयात निदर्शने करण्यात आली संबंधित ग्रामसेवक नागरिकांशी गैरवर्तन करत असल्याने घरकुल व सिंचन विहिरींसारखे योजनांचे अनुदान रखडल्याचे आंदोलकांनी निवेदनात म्हटले आहे पंधरा दिवसांपूर्वी तक्रार करूनही आणि गटविकास अधिकाऱ्यांच्या पाहणीत ग्रामसेवक गैरहजर आढळूनही कारवाई न झाल्याने कार्यकर्ते आक्रमक झाले होते अखेर गटविकास अधिकाऱ्यांनी शिरूडसाठी तात्काळ नवीन ग्रामसेवक देण्याचे तसेच तसे संबंधित ग्रामसेवक अधिकाऱ्यावर चौकशी करून कारवाई करण्याचे आश्वासन दिले या आश्वासनाची पूर्तता न झाल्यास शिवसेना स्टाईलने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे नाना मोरे शिवसेनेचे पदाधिकारी यांनी गेल्या पंधरा दिवसापूर्वी आदरणीय गटविकास अधिकारी साहेबांना ग्रामसेवकच्या संदर्भामध्ये निवेदन दिलं होतं की ग्रामसेवक गावात येत नाही गावामध्ये काम करत नाही आणि दारू पिऊन निघाणं घालतो अशा पद्धतीचं निवेदन दिल्यानंतर आदरणीय गटविकास अधिकारी चौधरी साहेब त्या ठिकाणी आले त्या ठिकाणी ग्रामसेवक आढळून आले नाही आणि त्या संदर्भात त्या संदर्भामध्ये शेरा देखील बी डो साहेबांनी दिला परंतु तरी देखील पंधरा दिवस झाल्यानंतर देखील बीड साहेबांनी त्या ठिकाणी कारवाई केली नसल्यामुळे आज या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या पद्धतीने आदरणीय पीडो साहेबांच्या कॅबिनमध्ये आम्ही ठिय्या आंदोलन केलं आणि त्यानंतर आज आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही आजच्या आज उद्याच्या उद्या नवीन ग्रामसेवक तुम्हाला देतो आणि त्या संबंधित ग्रामसेवा आम्ही कारवाई करतो अशा पद्धतीचं आम्हाला आश्वासन दिलं आणि त्यानंतर काल शिरूड गावातील ग्रामस्थ ज्यांचे घरकुलाचे पैसे निघत नव्हते ज्यांचे सिंचन विहिरीचे पैसे निघत नव्हते असे सर्व ग्रामस्थ शिरूड चौपुलीवर धावून गेले ग्रामसेवकवर ग्रामसेवकाने शिरूड चौपुलीवर पंचायत मांडली आणि त्या ठिकाणी तो देखील व्हिडिओ गावामध्ये सोशल मीडियामध्ये फिरला आहे अशा पद्धतीने ग्रामसेवक जर का चुकीचा वागत असतील आणि अधिकारी लोक जर त्यांना खतपाणी घालत असतील तर त्या ठिकाणी अधिकारी अधिकाऱ्यांवर देखील कारवाई झाली पाहिजे अशी मागणी आम्ही या आज या ठिकाणी केली आहे लवकरात लवकर कारवाई झाली तर आम्ही शिवसेनेच्या पद्धतीने त्या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल Eu <laughs>